तर हे आहेत आपले आलू पराठा. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया बनवायला. हा व्हिडिओ माझा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे रेसिपी पूर्ण कळते. तर आज आपण आलू पराठा बनवणार आहे. तर त्यासाठी मोठी मोठी 3 मी बटाटा उकडून घेतलेले आहे. त्याच्यासाठी एक 5-7 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, आलं, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा. आता आलं लसणाची पेस्ट करायची आणि मिरची वाटून घ्यायची. आता हे बटाटा आपण पहिल्यांदा खिसून घेणार आहे. बारीक खिसणीने खिसून घ्यायचा म्हणजे आपले पराठे एकदम असं मऊसूत होतात. असा बटाटा जर राहिला एखाद्यास गाठ बीट बटाट्याची तर आपल्याला लाटता येत नाही, मग फुटण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता असं एकदम मी खिसून घेणार आहे असं. हे आता आपलं बटाटा चांगलं खिसून झालेलं आहे. इथं मी कणिक मळून एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलेली होती, तुम्ही बघू शकता. आता ह्या कणकीला आपण तेल लावून घेणार आहे. मी मळताना कणकीला कुठल्याही तेल लावत नसल्यामुळे मी मळून झाल्यावर, भिजून झाल्यावर तेल लावून घेत असते. तर आता आपण चांगलं तेल लावून घेणार आहोत. एकदम अशी आपली चांगली मऊसूत भिजलेली कणिक आहे आपली ही. आता मी फोडणी देऊन घेणार आहे. ते ठेवून त्यात तेल तापलेलं आहे, चांगलं कडकडीत त्याचं आपलं तेल झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यात टाकलं पहिल्यांदा मी मोहरी, आता टाकणार आहे जिरं, कढीपत्ता, कांदा, एकदम बारीक चिरलेला असा कांदा आहे, तुम्ही बघू शकता. असा मोठा नाही चिरायचा, आपल्या पराठ्यात रुतला की पराठा फाटण्याची शक्यता असते, म्हणून एकदम बारीक चिरायचा असा. हे जरा असं परतून घ्यायचं. आता त्या टाकणार आहे आपण आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची वाटलेली, मी हिरवी मिरची वाटताना त्यातच थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपण जरा भाजून घेतलं की नंतर आपण हळद टाकणार आहोत. ते आपण मीठ घातलेलं असल्यामुळे थोडंसं ह्याला पाणी सुटलेलं आहे. ते पाणी आटेपर्यंत आपण हळद नाही टाकणार. आता आपण धनेपूड घालणार आहे. आणि एक चमचा हळद. आपण सगळं एकत्र करून घेणार आहोत. आता हे आपले चांगले मसाले लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण मॅश केलेला बटाटा घालणार आहे. हे आता आपलं सारण एकदम असं मिक्स छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे आता थंड झाल्यावर गोळे करून भरून घेणार आहे. मी आता गॅस बंद करत आहे. सारण मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे. त्यात आपण कोथिंबीर टाकून उंडे करून घेणार आहे. अशी आपली कोथिंबीर टाकून मिक्स करणार आहे. कढीपत्ता वास येण्यासाठी, कढीपत्त्याचा वास एकदम छान लागतो असा. मी उंडे करते वेळी जर कढीपत्ता हाताला लागेल तर काढून टाकणार आहे. एकदम असं मऊसूत आपलं हे सारण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकही गाठ नाही किंवा काय नाही अशी. आता थंड झाली की मी उंडा करणार आहे. उंडा घेतलेला आहे. असा पेटात घोळवून घ्यायचा आणि आपली पारी करायची. आपण पुरण जसं जसं भरतो तसे. आणि त्यात बसेल एवढंच आपल्याला घालायचं आहे. आणि हे दाबून घ्यायचं, आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. थोडासा पिठाचा हात घ्यायचा वरून, म्हणजे आपल्या ते चिकट हाताला लागणार नाही, असं पॅक बसलं जातं आतमध्ये. तुम्ही बघू शकता असं. आणि असं एकदम पॅक दाबून घ्यायचं असं. हे असं आपलं झालेलं आहे. मी पोळपाटाला कापड बांधून घेतलेलं आहे. कापड का बांधायचं तर आपण पुरणपोळी असू द्या काही असू द्या, आपलं हे चांगलं लाटता येतं आपल्याला, म्हणून मी त्याला कापड बांधून घेतलेलं आहे. तर आता मी पिठात घोळवून घेऊन लाटणार आहे आपला पराठा. तुम्ही बघू शकता असं चांगलं आपल्याला लाटता येतं, आपलं खाली चिटकत नाही किंवा काय नाही. तर असा हा आपला लाटून झालेला आहे पराठा. तुम्ही बघू शकता एकदम गोल असा आणि मोठाच्या मोठा झालेला आहे. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा आपला तापत आलेला आहे. मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आपला हा लाटलेला पराठा. हे आपलं जरा सुकलं की पीठ मग आपण पलटी करणार आहे. तुम्ही बघू शकता वाफ चाललेली आहे आपली अशी, एकदम छान असे आपले पराठे आहेत. थोडंसं तेल पुसून घेणार आहे. आता दुसऱ्या बाजूने तुम्ही बघू शकता हे असं आपलं एकदम छान असा पराठा मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. एकदम चपातीसारखा असा फुगलेला सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता. कांद्यामुळे टेस्ट छान येते म्हणून मी कांदा घातलेला आहे. तुम्ही नाही कांदा घातला तरी चालेल आणि हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट वापरलं तरी चालेल. अशा पद्धतीने मी पराठे करून घेणार आहे. त्यामुळे मी ताटात काढून घेत आहे. भरपूर छान असा भाजलेला पराठा मी काढलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व पराठे करून घेणार आहे. आताही तशाच पद्धतीने मी हा दुसरा पण उंडा घेतलेला आहे. थोडीशी पिठाची चिमट वरती टाकायची म्हणजे आपल्या हाताला चिटकत नाही काही सारण, आणि असं पॅक करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं पॅक करून घ्यायचं आणि लाटायचं. थोडंसं पिठात घोळवायचं आणि लाटून घ्यायचं. अशा पद्धतीने लाटून घ्यायचं हलक्या हलक्या हाताने. अशा पद्धतीने आपला दुसरा पण पराठा झालेला आहे. हलक्या हलक्या हाताने सर्व असं सगळीकडं असं आपलं हे बेलणं फिरलं पाहिजे, असं दाबून नाही हे करायचं.
तर हा आता आपला भाजता आलेला आहे. मी खालून आता पलटी करणार आहे. तुम्ही बघू शकता असं एकदम असे गुबगुबीत आपले पराठे आहेत. आणि बारीक एकदम कांदा जरी असला तर एकदम बारीक चिरायचा आणि चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे काही कांद्याचा पण प्रॉब्लेम आपल्याला लाटताना येत नाही. असं थोडंसं तेल लावून घेणार आहे. असं आपलं एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता असं हा पराठा आपण दह्याबरोबर किंवा सुकी भाजी काही असेल त्याच्याबरोबर किंवा चटणीबरोबर असा खाऊ शकतो आपण, किंवा चटणी एखादी असेल तर. आणि नुसता जरी खाल्ला तरी चालेल. त्यात आपण सर्व मिश्रण घातलेलं आहे, अगदी तिखट मिठापासून सगळं असल्यामुळे नुसता जरी खाल्ला तर आवडीनुसार चालेल. असा आपला खरपूस भाजून झालेला आहे, काढून घेत आहे. तर हे आहेत आपले गरमागरम आलू पराठा. तुम्ही बघू शकता एकदम छान असं झालेले आहेत. दोन्ही बाजूनी आपले असं भाजलेले आहेत. तर आपला हे पराठा खाण्यासाठी दह्याबरोबर तयार आहे. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर मला काही बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि मला पुन्हा रेसिपी करण्याची एक संधी. जर हा व्हिडिओ माझा वेळात वेळ काढून काढून बघितल्याबद्दल धन्यवाद.